बंद करून टाकतो. ला कुठल्या प्र- प्रकारे हे लोक न्याय देणार आहेत? आज हे मनमानी कारभार करून आज उपोषणाचा चौथा दिवस आहे.
कोणी कोणी भेटले?
या ठिकाणी आमच्याकडे लघु लघु पाटबंधाचे डेप्युटी इंजिनियर बी येऊन गेले. त्याच्यानंतर न- नेवासा उपविभागीय अधिकारी बी येऊन आमच्याकडे येऊन गेले असताना त्या ठिकाणी आम्ही त्यांना सरळ तुम्ही जे कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जी माहिती सादर केलेली आहे त्याप्रमाणे आम्हाला आम्ही त्यांना विचारणा केली असताना त्यांनी आम्हाला सांगितलं का कोर्टाचा आदेश आहे की मच्छी व्यवसाय करणारा हे तळ द्यावा. मच्छी व्यवसाय करण्यासाठी दोनशे एकर जर तळ असेल तर त्या ते तो ठेका दिला जात असतो. पण हा पाझर तलाव वीस पंचवीस एकराचा असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये पाझर तलावाचं पाणी आटत असतं. ह्या तळ्याचा या तळ्याचा ठेका देता येत नाही पाझर तलावाचा. आणि जर तळाचा जर ठेका द्यायचा असेल तर कुसुमबाई पवार यांनी ज्या दहा लाख चाळीस दहा लाख चार लाख दहा हजार रुपये आपल्याकडे ग्रामपंचायतीला वर्ग केले असताना त्यामधून दोन टक्के रक्कम ही जिल्हा परिषद वर्ग केली असताना ब्याऐंशी हजार रुपये. पण जिल्हा परिषदला ब्याऐंशी हजार रुपये वर्ग करून सुद्धा जिल्हा परिषदेने त्यावरती कुठलीही दखल न घेता आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायतला कुठलाही पत्रव्यवहार न करता हा परस्पर जो निर्णय घेतलेला आहे त्या त्या निर्णयावर माननीय अतिरिक्त शिवसाहेब यांनी योग्य ती योग्य ती योग्य ते अहवाल पाहून योग्य ती कारवाई करण्यात यावी, हीच आमची नम्र विनंती आहे. आणि ह्या.